संतोष बरं भात वाढवतोय आता.
हा,
सूप मारते मी.
तुमच्या भाषेत बोलायचा.
आमची भाषा बोलू का?
हा मग.
चालेल चालेल. आता आमनं संतोष आता सूप मार, आपले भात वाढव.
हा.
मग सूप मारला आता संतोषच आमने मम्मी आहे ना.
घे चले. हे गाईज, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो. आणि आज आहे शेतावर, आज अ, जोडायची आमची आणि घरीच आम्ही अ, कापली वगैरे घरीच. आता जोडायला माणसं येतलं. सकाळी पाच वाजल्यापासून आईने माझ्या मागं शिक्कच लावली, माणसं आणायला जा, माणसं आणायला जा. आणि फायनली आम्हाला चार माणसं भेटली आज. पण घरीच जोडणार होतो, पण बोललो आता थोडं कामं पण आहेत, त्यामुळे लवकर होण्यासाठी चार माणसं घेतली. हे बघा, तिकडे चार माणसं बसलेत आणि एवढीच जोडायची आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा मस्तपैकी चॅनलला. आणि ही माणसं आहेत सगळी, हे बघा. तर तुम्हाला दाखवतो आता.
मी आपले शाळे इसा इसा करताना इसा इसा लिहू का? जुने जुने सौरभ.
थांब जरा. तर मित्रांनो, बघू शकता आता एवढी जोडायची बाकी आहे आणि ही चार माणसं घेतलेत आपण. तर दादा, तुझं नाव सांग.
सौरभ.
ए, तुझा रे?
संतोष.
आणि बाय तुझा?
महेश महेश.
आता ही माणसं आहेत चार. आणि किती वेळा जोडून होईल आपला?
आपले आता अरे जेवणा परत होईल.
बघू आता, टार्गेट जेवणाचा ठेवलाय.
हा हा.
आज सकाळी आता व- लवकरच सुरुवात केलेली.
हा.
बघू आता, ट्राय करू आपण.
अर्धा झालं शेत बरं, अर्धा झाला बरं.
हा, <laughs> अर्धा झाला आता. बघू, ट्राय तर ट्राय करू आम्ही आता.
याला शेतकरी काय निसा आहात का तुम्ही?
धरले धरले.
याचा कोणता म्हणे का
ते मी तुला कोणा.
चरी म्हणा चरी.
चल चल पटकन मग तो चाल नको. लोक दोन काढा याला दे हा. चला चला, आपल्या अंगाची निघा तुझ्या टिपू आज.
तुझं टेप वाजणार रोज सगळा गडी असते.
हम्म गडी हा.
हम्म ते गडी आहात. का तू मामा गडी नाही, तुम्ही ना गडी.
हे इसलं गडी.
थोडा गडी असते, दोन जण त्याला असते.
ते मला मला काय आकस तू म्हणता बेस काम करा तरी तू मला आकस.
भाषाला भर रे तुमचे. हा, गडी हा.
टाक युट्यूब मध्ये.
घे चले. तर मित्रांनो साडे अकरा वाजून गेल्यात, तेवढं बहुतेक ते खाली केला आता. जाम ऊन लागतंय हिशोबाच्या पलीकडं. आई आली परत आता, कारण का बा गावामध्ये बाळांचे आंघोळी करायला जाते ना आई, त्याच्यामुळं आई घरी गेलेली.
पेंडा बांधलेला या.
टायगर
पेंडावाला जमला.
टायगर दमलाय निसता.
नाही, डायरेक्ट पेंडा बांधून तुम्हाला देतो या.
हा हा करा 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 आता काय रे, व्हायला पाहिजे आपली.
यो आमचा टायगर हो का, यो आमचा टायगर.
एक गेला कुठं काय माहिती. जाम मेहनत घेतात, कष्ट करतात हे आदिवासी लोक. आणि उन्हाचा तडाखा असा आहे का हिशोबाच्या पलीकडं. अजून एवढा बाकी आहे अजून, कारण हा भात आहे जया आणि तिकडे एक कोलम बारीक. यो संतोष इकडं आला, संतोष इकडून. संतोष चल रे लवकर चल, जेवाला दारू देऊ घे आता. मित्रांनो माझा काम फक्त पेंडा बांधायचा. ही इकडं मलनी रचून ठेवले आणि ह्यो पेंडा रचायचा काम माझं आहे. तर मित्रांनो जस्ट आता घरून आलो जेवण वगैरे यांना घेऊन, आणि आपले सगळे बसलेत जेवायला पद्धतशीर. आणि आज गुरुवार असल्यामुळं ते खातात, त्याच्यामुळं त्यांना चिकन वगैरे आणलंय. हे बघा मस्त जेवायला बसलाय सौरभ इकडं, आणि इकडं ग्लास आहे हातामध्ये दारूचा, मस्तपैकी दारू पिऊन मज्जा.
ना शेतावर खरी मजा.
हा आणि हे सातारकर. चला तर मित्रांनो नंतर भेटू आता हे जेवण वगैरे झाल्यावर. तर मित्रांनो हरपाला घेतला आता भात, अजून तेवढी जोडायची अजून हरपतो आम्ही आता.
संतोष बरं भात वाढवतोय आता.
हा,
सूप मारते मी.
तुमच्या भाषेत बोलायचा.
आमची भाषा बोलू का?
हा मग
चालेल चालेल. आता आमनं संतोष आता सूप मार, आपले भात वाढव.
हा
मग सूप मारला आता संतोषच आमने मम्मी आहे ना. संतोष आता काय आता करेल तर आम्ही.
<laughs> चहा घेऊ. चहा आला आम्हाला, चहा शेतावर चहा आलाय. मायरा पण आले.
तुला पिऊ असं घेता बांधून चालेल.
हा ये मायरा, ये इकडे. ये बघ, शेतावर आले ना तू. चप्पल नाही घातली का? चप्पल नाही घातली? हा, चल बस, चल तिकडं, तिथं बस, चल. हा जा बस तिथं.
मोठा क्लासची.
हा जा. तर मित्रांनो आता नारळ फोडायचा आहे, कारण का आता सगळा भात पिशवीमध्ये टाकायचा आहे. आणि अशा प्रकारे कणा घातलाय, कणाचं काम चालू आहे. आणि इकडे नारळ ठेवला, हा नारळ फोडू, नंतर पिशवीमध्ये भात भरायचा. तर मित्रांनो नारळ वगैरे फोडला, अगरबत्ती लावली. आता आता भरायला घेऊ आम्ही. आता चहा पिते सगळी. आता मायरा शेतावर आले का तू?
चहा देऊ का परी तुला?
शेतावर आले?
मायरा माझी शेतावर आले.
ओय परी, चहा देऊ का?
आता ती नानू, माझा नानू ये, नानू माझा नानू ये, नानू माझं पिलू.
हे लास्ट ना थोडं लावा ना तुम्हाला मारा
बडे चादर.
परीचा अवतार बघ.
बाई शेतावर येते.
ए परी, चहा.
तो बा असं कोदाला या करायला चल जोराला
काय माणूस बाहेर बाहेरचं
जाते का?
करते ना पाठी तिकडं.
नाव घ्यायला कोण लागते त्या घर तेव्हा ना घेतलं
मायरा प- मायरा कालू टाकू दे बिस्किट.
जाते?
आता घर.
तेव्हा तिथं बाप्पा केला, आपला बाप्पा केलाय,
बाय तू खाते?
खरं सांगतोय, त्या घर ना
बाप्पा केलाय तिथं.
बाय झोपलेली. एक पडलीच तू.
हे चला
ही एक परी, ही एक परी, ही कृष्णाची परी.
बाय आपण तर पटकन जाऊ.
हा.
एक तरी सूप पण गिडाई मोडून.
जाऊ दे आता, मोरू दे. मग आता काय करायचा?
अरे मग तिचा इजा इजा करा बरोबर ना आणि एक नाही जा करा तर ती हातामध्ये त्याने <laughs> निघणार.
<laughs> हे मित्रांनो नमस्कार. आता आलो नाईटला अकरा वाजता. आता डायरेक्ट उद्या सकाळी सात वाजता जाईन. आणि शेतावरून गेलो तेव्हा व्हिडिओ मी केलीच नाही. घरी गेलो खूप दमलो होतो, जामच दमलेलो. कपडे एवढा अवतार उतार पक्का बेकार झालता. तर आपली व्हिडिओ इथेच एंड करतो. I hope तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा न विसरता. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Good night.